नमस्कार मंडळी आणि जय हरी माऊली. तर तुम्ही पाहत आहेत पालखी सोहळा माऊलीचा. तर आपण पुण्यामध्येच आहे आणि आम्ही रात्रीच्याला बाहेर निघलो होतो. त्याला म्हणलं थोडंसं जेवण वगैरे करू. आणि इथं पहा, झुणका भाकर, चपाती आणि बेसन पिठलंय. तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो. आणि वारकऱ्यासाठी भरपूर असं सुविधा केलेली इथं आणि वारकर बघू पाहू. आणि हे बघा, शिवशक्ती तरुण मंडळातर्फे नानापेठ इथे बेसन भाकर केलेली वारकऱ्यासाठी. आपण त्यांच्याकडे जाऊ, पाहू शकता. शिवशक्ती बेसन. <laughs> हो, इकडे बघा माऊली, फोटो घ्यायला.
चल चल, लवकर चल माऊली.
खूप मारा. अशा प्रकारे बेसन पिठलं भाकर खाण्यासाठी वारकऱ्यांना आणि वारकरी बी आवडीनं खातात. दादा, तुमचं काय नाव आहे?
अनिल पडवळ.
असं आहे का? आपलं दरवर्षीच असतं का?
दरवर्षी.
असं आहे. काय काय वाटतं बरं तुम्हाला वारकऱ्यांसाठी?
पिठलं, पिठलं. समाधान वाटतं वारकऱ्यांना वाटतं.
समाधान वाटतं म्हणजे आणि वारकरी पण आवडीनं खातात. बोला बोला, थोडंसं बोला ना. आणि दरवर्षी तुमचं असतं का?
दरवर्षी आम्ही करतो स्वतःहून.
हा हा
मंडळाचे सगळं पोरं कार्यकर्ते आमच्या संग असतात.
तुमचं मंडळाचं नाव काय आहे माऊली?
शिवशक्ती तरुण मंडळ.
आणि
अध्यक्ष मनोज परदेशी.
हा हा
कार्याध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते.
तुम्ही भरपूर सारे तुमचे मित्रमंडळ कार्यकर्ते. तर पाहू शकता, यांचं शिवशक्ती तरुण मंडळतर्फे वारकऱ्यांसाठी बेसन भाकर केलेलं आहे आणि वारकरी बी मस्तपैकी असा आस्वाद घेतात बेसन भाकरीचा. आणि तुम्हाला सांगतो मंडळी, वारकरी मंडळी सगळे गोड खाऊन थकलेले असतात आणि जास्त आपलं पिठलं आणि भाकर आवडीनं खातात सगळे. चपाती आणि पिठलं भाकर.
आपल्याला लय पुढे व्हिडिओ काय करायचे.
पंढरीची वारी घेऊन आपल्या दारी तर चालूच आहे. तर आपण थोडासा बेसन आणि चपाती खाऊ आणि चला आपण सगळं लाईनला लावू. इकडं तर सगळ्याला लाईनला लागावं लागतंय. लागावं लागतं का नाही मालक?
100%.
हा, घ्यायचं ना मग थोडासा.
हा, चला.
चला, आपण लाईनला लागू आणि बेसन वगैरे खाऊ. तर मालक नवीन असाल तर आपल्या चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा.
सबस्क्राईब करा. लाईक, फॉलो, शेअर सगळं करा.
घंटीचं बटन दाबून टाका. चला मग आपण बेसन आणि भाकरचा स्वाद घेऊ आणि मस्तपैकी.
रामाचं दर्शन करा.
हा, केलं की. हे बघा.
राम आहे तर आपण आहे. शिवशक्ती हो.
शिवशक्ती, मस्तपैकी रामाची मूर्ती आणि शिवशक्ती तरुण मंडळ पाहू शकता. चला मग आपण घेऊ आता बेसन भाकर.